पाचशे बावनिक पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत एक भोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणचे पाच हेक्टर बत्तीस आर या जागे संदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुलवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे या दोन्ही घटना या आहेत आणि यातील आरोपी आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत बोपुडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी त्याचबरोबर मुंडवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार याच ही नाव आहे एफ आय आर ही एकच आहे त्याप्रमाणे डिपार्टमेंट कडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट आहेत सरकारी कार्यालय आहेत त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे ती मागणी आल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल या एफ ये आय आर मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे पण ते आरोपी आहेत म्हणजे थोडक्यात वेगळे वेगळी मुंडव्याची केस ही वेगळी आहे त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे केस केसमध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी ते आरोपी आहेत का नाही या बोपोडीच्या केसमध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत केस केसमध्ये या दोघांचं नाव समोर आलं एफ आय आर देताना दोन घटनांच एकत्रित एफ आय आर दिलेले आहे आणि यामध्ये या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर जे बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून तर ते एकच तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले त्या असा कोणताही दबाव नाहीये क्लॅरिटी द्यायला नको काही त्या तपासाअंतर्गत चौकशी होणार आहे की नाही दोन्ही केसेसच्या चौकशी होणार आहेत आणि त्याप्रमाणे सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केल्या जात तपास केला दाखल करण्यात हा एक प्रश्न होता त्याच्यामधला तर दोन्ही गुन्हे वेगळे वेगळे ठिकाणी आरोपी एक जरी आरोपी असॉमन आहे एकच फिर्याद का दिली एकच गुन्हा का दाखल करण्यात सदर गुन्हा हा महसूल डिपार्टमेंट केलेला आहे त्याच्याबद्दल मला संपूर्ण प्रकरणात आरोपी आहे शीतल के पाटील यांच्यापर्यंत आपण चौकशी कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणाचा कसा कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशी काहीतरी केला कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत आणि आल्यानंतर पुढील कारवाई याच्यामध्ये फक्त आणि एकच गुन्हा दाखल आहे

जागेशी संबंधित आहे दोन ठिकाणी कोणी आरोग्य हे वेगवेगळे आहे मग आपण मुंबईची चौकशी करणार आहोत जो ऑलरेडी कोणाकडे दाखल आहे बावडोनला मग इपुळेचं जोड पोलीस असेल आपल्या इकडे जे एफआयआर मध्ये दिलेले कंटेंट आहेत त्यानुसार इथली चौकशी केली आणि आपण एक तन्ना बोलवला सर शीतल तेजवानी परदेशात बसणारी आता काही माहिती समोर आपल्या तपासात आपण काही निष्पन्न झालं शीतल जी पण कुठे आहे कुठे या होत त्यांचा योग्य वेळी चौकशीला त्यांना बोलवण्यात येईल आणि आपण जे सांगताय त्याच्याबद्दल सांगता येणार तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही मग आजच बसवा एफ प्रोटेक्ट टेम्परेचर ऍक्टिवेटेड फायर सप्रेशन डिवाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशराइज लिक्विड जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटी ते से एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट